श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे त्र्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध षष्ठी, मंगळवार, दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठरा तीन एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे ब्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर नृसिंहवाडी कोल्हापूरच्या आनंद यात्रा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग चौतीसवा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, खरे पाहता मनुष्याचा देह हा केवळ रक्तामांसाचाच असतो व त्यात प्रत्येकात परमेश्वरी अंश हा असतोच. परमात्मा हा आत्म्याच्या रूपाने येथे येत असतो व त्यांचे कार्य पूर्ण झाले की तो आत्मा परमात्म्यात पुन्हा विलीन होत असतो. मनुष्याच्या जीवनाचे हे गुह्यातील एक गुह्यच आहे. जोपर्यंत शरीरातील आत्म्याला परमात्म्याची ओढ लागत नाही तोपर्यंत मनुष्याचा देह हा अकारणच जगत असतो. ही परमात्म्याची ओढ लागावी म्हणूनच भगवंताने गुरुपरंपरेप्रमाणे इतर काही मार्ग सुरू केले आहेत. भगवंत हे कधीही केवळ कल्पनेने भेटत नसतात. भगवंताचे दर्शन तुम्हा कोणालाही या जन्मी होईल असे वाटत नाही.
आमच्यासारख्यांचा जन्म हा तुम्हाला मार्गदर्शन करून या मार्गाकडे वळवण्यासाठीच असतो.
तुमच्या जन्मामागे काहीच कार्यकारण नसते व त्यामुळेच तुम्हाला धर्म व परंपरा इत्यादीचे काहीच ज्ञान नसते. तुमचे दैव उणे असल्यानेच भगवंत तुम्हाला येतपर्यंत तुमचा उद्धार होण्यासाठीच आणून सोडत असतात. आमच्यासारख्यांच्या केवळ दर्शनानेही तुमची सर्व कामे अगदी सहज अनायासे होत असतात, परंतु त्याचे तुम्हाला अजूनही ज्ञान न झाल्यानेच तुम्ही येथे आल्यावर असंख्य प्रश्न विचारित असता. नदीच्या पाण्यात जसा अकारण भोवरा निर्माण होत असतो तसेच भक्तांना या संगतीत येऊनही उगीचच संशय घेतल्याने तसेच आक्षेप घेतल्याने बाधा येत असते. मनुष्याच्या कुंडलीतील नवग्रह जसे फिरतील तसे मग त्याला शासन होत असते व त्याचे प्रारब्धही बदलत राहते. प्रारब्ध एकदा फिरले की मनुष्याचे सर्व जीवनच बदलून जात असते. तेव्हा तुम्ही आता तुमच्या जीवनात खूप काळजी घ्या. वंदनीय अधिकारी साधू पुरुषांचे सहवासात गेल्यानेच पापक्षालन करणारी बुद्धी सर्वांना येत असते, हे लक्षात ठेवा. तुम्हाला अगदी सहजगत्या या शक्तीचा सहवास लाभला असल्यानेच तो सहवास आता कायम टिकवणं हे तुमचं कामच आहे.
सध्या कलियुग चालू आहे. त्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या प्रभावाने मनुष्य ईश्वरापासून दूर लोटला जाऊन तो अनाठाई भलत्याच ठिकाणी ओढला जात असतो. जीवनातील मूळ कर्तव्य विसरून भलतीच कृत्य करीत बसतो आणि जेव्हा त्याला मूळ कर्तव्याची जाणीव होते त्यावेळीही खूपच उशीर झालेला दिसून येत असतो. त्यामुळे तो मूळ कर्तव्य बजावण्यासाठी अखेरीस खूप आतताईपणा करू लागतो. हे असे वागणे योग्य नसल्यानेच आम्ही तुम्हाला सदैव सर्व मायाजालापासून सावध राहायला सांगत असतो. माझ्या मते तुम्ही सर्वांनी वयाच्या पन्नास वर्षांपर्यंत सर्व सुखे उपभोगायला काहीच हरकत नाही. त्यानंतर मात्र तुम्ही षड्रिपूंवर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करून पुढील जीवन जगणे आवश्यक आहे.
वयाच्या पन्नासच्या आधी शरीराचे सर्व धर्म सांभाळणं गरजेचंच असतं.
व तसे तुम्ही जर शरीरधर्म पाळले नाहीत तर शरीराची हानी होऊन ते एकदम विकलांग होत असते. तुम्ही कोणीही वयाच्या पन्नाशीच्या आधी वैराग्याच्या नावाखाली तसे गैर वागूच नका. पूर्वी आपल्या येथील काही भक्तांनी असाच वेड्यासारखे वागण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे त्यांच्या आरोग्यावर, तब्येतीवर परिणाम होऊ लागला. अखेरीस त्या भक्तांच्या घरची माणसे त्यासंबंधी मला विचारायला आली होती. मला या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती. त्यामुळे मी नंतर त्यांना तसे गैरवागणे सोडायला सांगितले. वयाच्या पन्नासच्या पुढे मात्र लगेच सर्व षड्रिपूंवर ताबा मिळवण्याचा जरूर प्रयत्न कराच. आपल्या गीता या धर्मग्रंथामध्ये भगवंताने अखेरच्या अध्यायात अगदी स्पष्ट सांगितले आहे की तू जेव्हा शरीराचे सर्व धर्म सोडून माझ्या चरणांशी शरण येशील तेव्हाच मी तुला माझ्यात सामावून घेईन. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. हल्ली गीता, भागवत, दासबोध, ज्ञानेश्वरी, महाभारत असे ग्रंथ वाचताना कोणीही दिसत नाहीत. सर्व धर्मग्रंथाची शिकवण एकच आहे. ज्ञानाची तुम्हाला फार गरज असल्याने हे सर्व ग्रंथ वाचनात ठेवाच. गीता दिवसभरात केव्हाही सकाळी सूर्योदयापासून मध्यरात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही वाचली तरी चालते. रोज एक अध्याय वाचायला हरकत नाही. तसे पाहिले तर भगवंतांनी अर्जुनाला गीता सांगितली. अर्जुन हा त्यासाठी निमित्त होता, मात्र ते ज्ञान आजही सर्वांना उपयोगी पडत आहे. सुरुवातीला तुम्हाला गीता वाचायला नीट शब्दोच्चार करायला त्रास होईल, तसेच अर्थही समजायला त्रास होईल, परंतु ते वाचन रोज चालूच ठेवा. वेळेचे बंधन तुमच्यासाठी नसते, ते तुम्ही पाळायची गरज नाही. हे मी तुम्हाला गुरुस्थानी असल्यानेच सांगू शकतो. तुमच्यासारख्यांना जीवनात गुरु लाभणे हा एक प्रकारे साक्षात्काराचाच भाग समजा. ईश्वराचे दर्शन तुम्हा कोणालाही या जन्मात होणार नसल्यानेच ईश्वरी अनुभूती लाभलेली व्यक्ती गुरु म्हणून लाभणे फार महत्त्वाचे आहे. त्यांच्या सहवासात राहिल्याने सर्वसामान्यांच्या जीवनात बदल घडून जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो.
सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे नराचा नारायण होण्याची जणू संधीच त्यामुळे लाभत असते. अशी संधी ज्यांना लाभते त्यांनी ती जरूर घ्यावीच. नाही घेतली तर जीवन निरर्थक होईल. जीवनात प्रथम अध्यात्माची कास धरा व मगच विज्ञानाची कास धरा. मनुष्याने जीवनात शरण जाण्यासाठी काही स्थाने ठेवली पाहिजेतच. मनुष्य देहाला अदृश्य स्थितीतील शक्तीचे ज्ञान लवकर होत नाही, म्हणूनच व्यक्त देहाला व्यक्त दर्शनच झटकन समजते. मनुष्य देहाचे लक्षण म्हणजे तो अकारण गर्व करीत असतो. कलियुगात मायावी रूप धारण करून मनुष्याला भगवंताकडे जाण्यास मज्जाव करीत असते. धर्माची हानी करणे, धर्म नष्ट करणे व शरीराला उपभोगाकडे आकर्षित करणे
इत्यादी मार्गाने कलियुग त्रास देतच असते.
तुमचे दैव चांगले असेल तर प्रपंचात काहीच करावे लागत नाही. परमार्थ मात्र करण्यासाठी कृतीचीच आवश्यकता असते. तुम्ही त्यासाठी कृती चालू केली की ईश्वरही त्यासाठी सहाय्य करू लागतोच. गीतेमध्ये त्यांनी तेच सांगितले आहे, जो जसा मला भजेल तसे त्याला सहाय्य करेल. त्याचे तुम्हा सर्वांना सहाय्य असल्यानेच त्याने तुम्हाला माझ्यापर्यंत आणून सोडलेले आहे. तेव्हा आता येथेच स्थिर राहा, सेवा करीत राहा. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा जरूर दर्शनाला येत जा.
त्यामुळे मनाला शांती लागून जडत्व कमी होत असतं.
मनाचा भार हलका होत असतो. संशय कुठेही ठेवूच नका. अखंड चिंतनानेच एक प्रकारचे या शक्तीचे कवच वलय तुम्हाला प्राप्त होईल व तेच पुढील जीवनात तुम्हाला तारून नेईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.